मारण्याचा प्रयत्न कृष्णाचा, पण तो काय कच्च्या गुरुचा चेला नाही सिद्धार्थ. टाळ्या करा की मंडळी, टाळ्या. तू तो बोजे से मार देगा भाई कृष्णा. चला समोरचे प्रेक्षक सरका. ओहो, तिथं एक चौक, मानेची कमान. टाळ्या करा की मंडळी, टाळ्या. वा, कसं बाप
हो सरका. ए, ए, ए.
ओ पैलवान, खाली बसून घ्या तुम्ही, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. शाबास. हा प्रयत्न आहे का? पत्रकार साहेब, हा क्षण टिपून घ्या तुमच्या मोबाईल मध्ये, पुन्हा परत मिळणार नाही.
हो. नाही, खरंच खरंच.
ज्यांनी पाहिलं ते भाग्यवान, ज्यांनी नाही पाहिलं आहे भले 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 भले. वाह वाहे गोरे, वाहे गोरे, वाहे गोरे. कुस्तीतील जादूगर म्हणतात त्याला, जादूगर सिद्धार्थला. परत आक्रमक होऊ लागला कृष्णा. शाबास. डावाचा नाव एक चौक. टाळ्या करा की परत मंडळी. हा आपल्या बरगाड्या मोडून गेल्या असत्या, पाठीच्या पिपाण्या झाल्या असत्या, इथं उचललं असतं तर. हा वा, परत परत एक चौक. सोन्याला सोनच म्हणावं लागतं. हा टाळ्या करा की सिद्धार्थसाठी, टाळ्या. का एका आनंदाच्या क्षणापासून वंचित राहताल. तिचा शक्तीच्या जोरावर कुस्ती करतो कृष्णा, पण युक्तीच्या सामर्थ्याने लढतोय तो सिद्धार्थ. टाळ्या करा की टाळ्या. ओहो,
वा.
शाबास, शाबास. गावाचं नाव खान
पाळलं.
आणि कुस्ती.
आहे हो.
हा हरला किंवा जिंकला याच्यापेक्षा.